विभागाध्यक्ष सुधीरभाऊ धावडे यांच्या दहा जुलै रोजी एक त्यांनी पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टला ज्या पद्धतीने वसंत मोरे यांचा भा भाचा प्रतीक कोडितकर असेल आणि त्याचे बाकीचे इतर सर्व सहकारी यांच्या माध्यमातून म्हणजे एकदम गलिच्छ पद्धतीने त्याला कमेंट टाकणे किंवा एखाद्या महिलेला लज्जास्पद असं काहीतरी बोलणे, अशा पद्धतीच्या संपूर्ण आजची पत्रकार परिषद आहे. खरं तर बऱ्याच वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण एकमेकाच्या विरोधात काम करत असू तर मार्मिक बोलणं एक वेळा एकमेकाला आपण एक्सेप्ट करू, पण ज्या पद्धतीने वैयक्तिक लेवलला आणि आई, बहीण, बायको यांच्या विरोधात किंवा यांच्याबद्दल एकदम चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ करणे किंवा वाईट वाईट लिहिणे, मला वाटतं की त्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्ही महिला आयोगाला सुद्धा या ठिकाणी तक्रार दिलेली आहे, त्याचबरोबर पोलीस कमिशनरांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. त्यांच्यावर इतर बाकीच्यांवर एक गुन्हा दाखल झालाय. काल रात्री प्रतीक कोडितकर आणि इतर सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. पण आमची मागणी एक आहे की हे सर्व घडवणारा किंवा ह्यांचा ज्या पद्धतीने सांगून हे सर्व करत असणारा वसंत मोरे यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सर्वात पहिली मागणी आहे. त्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आहे. याच्यातली अजून खोलवर माहिती आमचे सहकारी मित्र सुधीर धावडे देतील.
नमस्कार, माझं नाव सुधीर धावडे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोथरूड विभागाचा अध्यक्ष आहे. दिनांक दहा रोजी मला वाटतं रेड अलर्ट आला होता. त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी एक नॉर्मल पोस्ट मी सगळे सगळीकडेच मीम्स येत होत्या आणि सगळ्या मीम्समध्ये मी एक नॉर्मल पोस्ट केली होती. ती पोस्ट माझ्या फेसबुकवरती बऱ्याच पत्रकार बांधवांनी पाहिली होती, मला आता खाली सांगितलं. अगदी साधी होती. एक नंदी बैल आला होता आमच्या इथे, मी त्याचा एक रेग्युलर फोटो काढला आणि त्या नंदी बैलाचा फोटो काढून त्याच्यावर कॅप्शन अशी दिली होती, हाच तो भोलानाथ, याचं ऐकून पुण्यात रेड अलर्ट जाहीर केलेला. इतकी साधी ती पोस्ट होती, बऱ्याच पत्रकार बंधूंनी ती बघितली होती. या पोस्टमध्ये काही आक्षेपार्ह नव्हतं, काही नव्हतं. म्हणजे त्या पोस्टचा आणि या केसचा तसा काही प्रत्यक्षात संबंध नाही. पण त्यानंतर आणि त्या दिवशी दहा तारखेलाच मी पुण्याच्या थोडं बाहेर होतो, मुळशी भागामध्ये होतो, तिकडे नेटवर्क नव्हतं आणि मी रात्री उशिरा घरी आलो. दुसऱ्या दिवशी नेटवर्कमध्ये नसल्यामुळे मला फोन आले, मिस कॉल पडले माहिती नाही, पण दुसऱ्या दिवशी बऱ्याच मित्रांचे मला फोन यायला लागले.
ते फोन पण मी साधारण बारा नंतर घेतले दुपारी, बरोबर चोवीस तासानंतर. पोस्ट टाकल्यानंतर मी पंचवीस ते सव्वीस तासानंतर ते फोटो घेतले, फोन घेतले. तेव्हा माझ्या एका मित्राने मला सांगितलं की भाऊ फेसबुक पाहिलं का? म्हटलं नाही पाहिलं. त्याच्यावरती वसंत मोरेंच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रचंड भयानक शिवीगाळ केलेली आहे आणि ती अतिशय डेंजर आहे भाऊ, ती पटकन पोस्ट डिलीट करा. असे फोन आल्यावरती मी पटकन ती फेसबुक उघडलं आणि ती पोस्ट बघायला लागलो. मला पहिली गोष्ट कुठल्या पोस्टवरती कमेंट आहेत तेच कळत नव्हतं. नोटिफिकेशन पाहिलं, क्लिक केलं, बघितलं तर ह्या पोस्टवरती त्यांचा भाचा प्रतीक कोडितकर आणि त्यांचे अजून दोन तीन सहकारी आहेत, ते असे बारा पंधरा जण, दोन तीन जणांचं काम नाहीये, काही फेक अकाउंट्स आहेत त्यांचे. त्या फेक अकाउंट्सवरनं त्यांनी ज्या पद्धतीने कमेंट्स केल्यात त्या अमानवीय आहेत. म्हणजे आजपर्यंत वीस पंचवीस वर्षाच्या आमच्या सामाजिक काम कामामध्ये कोणाला शिवी देणे तर आमची गोष्ट, आम्ही वाईट बोलत नाही. ज्या पद्धतीने हे महाशय यांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने यांनी पोस्ट केल्यात, माता भगिनींना तर माझी विनंती असेल की आपण त्या कमेंट्स वाचायच्या आधी आहेत ना नक्की एकदा विचार करा. त्या अतिशय भयानक कमेंट्स आहेत, त्या बघून म्हणजे मी तर शॉकच झालो. त्याच वेळेस त्या कमेंट्स इतरही लोकांनी बघायला चालू केलं होतं. माझ्या म्हणजे दुर्दैवाने माझ्या वाईफने सुद्धा त्या कमेंट्स वाचल्या. कदाचित तिने त्या कमेंट्स मी वाचण्याच्या आधीच वाचल्या, पण तिला त्याचं काय रिएक्शन द्यावी कळालं नाही. ती बिचारी शांत होती, ती फक्त मला ऑब्झर्व करत होती. आणि जेव्हा तिने मला पाहिलं त्या कमेंट्स वाचलेल्या, ती माझ्या जवळ आली आणि तिने मला सांगितलं की हे काहीतरी वेगळं झालेलं आहे, काहीतरी विचित्र झालेलं आहे, तुम्ही शांत राहा, स्वतःवर कंट्रोल करा. मग त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन यायला लागले, आदरणीय शहराध्यक्षांचा फोन आला, आदरणीय बाबू भाऊंचा मला फोन आला आणि त्या दोघांनी पण मला तेच समजावलं की तू शांत राहा, आता कुठलीही रिॲक्शन द्यायची नाहीये. यापूर्वी सुद्धा पक्षाकडनं आम्हाला हीच गाईडलाईन होती की वसंत मोरे या विषयामध्ये कुठलीही रिॲक्शन द्यायची नाही, त्याने काहीही करू देत, काहीही बोलू देत, त्याच्या विरोधात कुठलीही पोस्ट टाकायची नाही, त्याला ट्रोल करायचं नाही किंवा त्याच्या कुठल्याही घाणेरड्या कृतीला उत्तर द्यायचं नाही. या आदेशाचे पालन करत आम्ही कार्यकर्ते आतापर्यंत त्याला इग्नोर करत होतो. पण ज्या पद्धतीने तो आता आमच्या घरात घुसलाय, स्पेसिफिकली माझ्या घरात घुसलाय, त्या पद्धतीने मी रिॲक्शन देणं हे साहजिक होतं. पण माझ्या वरिष्ठांनी मला सांगितलं की आत्ता धीर धर, थोडा कंट्रोल कर, या गोष्टीला आपण कायदेशीररित्या हाताळू. मग त्यांच्या सांगण्याप्रमाणे किंवा इतर सगळ्या माझ्या मार्गदर्शकांच्या माहितीप्रमाणे, काही कायदेतज्ञांच्या माहितीप्रमाणे आम्ही कायदेशीररित्या या गोष्टीला हाताळायला सुरुवात केली. सर्वप्रथम आम्ही पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये गेलो. कमिशनर साहेब तेव्हा अवेलेबल नव्हते, तर जॉईंट कमिशनर राकेश रंजन साहेब यांना भेटलो. त्यांनी आमच्या समोरच डीसीपी साहेबांना फोन केला. डीसीपी साहेबांनी पी आय साहेबांना सांगितलं आणि याच्यावरती आम्हाला कायदेशीर सपोर्ट कसा मिळेल ते त्यांनी पाहिलं. याच्या प्रोसिजरमध्ये साधारण दोन तीन दिवस पोलीस स्टेशनमध्ये आधी माझे स्टेटमेंट झाले, सगळे पुरावे घेतले गेले, त्या पुराव्यांची पडताळणी होतीये, ती मेटा कंपनीकडे पाठवून त्याच्याकडनं कायदेशीररित्या त्याची पडताळणी होणारच आहे. पण या सगळ्या विषयांमध्ये मी कटाक्षाने एक गोष्ट सांगू इच्छितो जी की सर्वात महत्त्वाची आहे. वसंत मोरे जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होते त्यावेळेस सातत्याने ते बढाया मारायचे सोशल मीडियाबद्दल, आणि त्यावेळेस त्यांनी आमच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगितलं होतं की त्याचा वसंत वॉरियर किंवा वसंत आर्मी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये ते सकाळी उठतात आणि सांगतात की आज माझी कुणाशी भांडण आहेत, तर आज माझी एक्स वाय झेड माणसाशी भांडण आहेत. हे बऱ्याच पत्रकार मित्रांना माहिती आहे, कारण हे बऱ्याच जणांनी भोगलेलं आहे. मध्यंतरी ते पत्रकारांवरतीही नाराज होते. तुमचं नशीब आहे की तुमच्यावरती वेळ आली नाही, ती वेळ माझ्यावर आली आणि मी लढायला तयार आहे म्हणून मी सांगतोय. ते सकाळी उठतात आणि समजा सुधीर धावडे, त्याच्या डोक्यात आज सुधीर धावडे, तो सुधीर धावडेच्या रॅन्डम कुठल्या तरी पोस्टची एक लिंक उचलतो आणि त्याच्या त्या ग्रुपवरती टाकतो आणि सरळ मेसेज टाकतो, याला आज ठोका. मग त्याचे ते पाळलेले कुत्रे, पैसे घेऊन काम करणारी लोक, त्याचा भाचा, त्याचा मुलगा, वाटेवर त्याचा तो ग्रुपमध्ये जेवढी लोक आहेत तेवढे सगळे अक्षरशः पातळी सोडून त्या पोस्टवरती, त्या कमेंटवरती शिवीगाळ करतायत, काय काय लिहितायत. म्हणजे ते जे लिहिलेलं आहे ना ताई, तुम्ही जर वाचलत ना तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, इतक्या घाणेरड्या पद्धतीच्या त्या कमेंट्स आहेत, त्या मी तुम्हाला देईलच. पण हे सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त वसंत मोरे याच्या इशाऱ्यावरच होतं. त्याने सांगितल्याशिवाय त्याचा कुठलाच कार्यकर्ता कुठलंच पाऊल उचलत नाही. तोच सांगतो. त्या दिवशीही त्यांनीच सांगितलं की सुधीर धावडेला ठोका. त्याच्यानंतर त्याचे ते अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्याचा सख्खा भाचा प्रतीक कोडितकर तो त्याची टीम घेऊन माझ्या प्रोफाईलवरती तुटून पडला. त्याच्यावरती त्याने नाही नाही त्या भाषा वापरल्या, अक्षरशः शिवीगाळ. माझी सत्तर वर्षाची आई आहे, माझ्या आईबद्दल त्याने जे लिहिलेलं आहे म्हणजे माझ्या आता सुद्धा माझा हात थरथर कापतोय. माझ्या आईबद्दल त्याने जे लिहिलेलं आहे आणि ज्या पद्धतीची आमची वा आम्हाला ज्या पद्धतीने वाढवलं गेलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला ही रिॲक्शन खरंच माझ्याकडनं दिसली नसती, माझ्याकडनं दुसरीच रिॲक्शन आली असती. पण निव्वळ माझा मित्रपरिवार, माझा पक्ष, माझे वरिष्ठ या ठिकाणी माझ्याबरोबर खंबीरपणे उभे राहिलेत आणि त्यांनी मला सांगितलं की कंट्रोल ठेव, आपण कायदेशीररित्या या गोष्टीला हाताळू, म्हणून आम्ही या ठिकाणी न्यायाच्या अपेक्षेमध्ये इथं बसलेलो आहे. आता काल रात्रीच त्या ज्या काही बारा पंधरा जण आहेत त्यात काही फेक अकाउंट्स आहेत आणि त्याचा जो भाचा आहे प्रतीक कोडितकर याच्यावरती कायदेशीररित्या गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याच्यामध्ये चार कलमं मोठी मोठी लावलेली आहेत.
या सगळ्या गोष्टीमध्ये कारवाई होतीये, मला पोलिसांच्या सहकार्याबद्दल कुठलाही संशय नाहीये, पण या सगळ्याचा करता करविता मास्टर माइंड म्हणा किंवा तुमचा तो गँगस्टर मेन म्हणा, हा वसंत मोरे. आणि माझी कायद्याकडे खरंच हात जोडून कळकळीची विनंती आहे, माझी त्यांच्याकडे हेच आहे मागणं आहे की या गुन्ह्यामध्ये त्यालाही अटक झाली पाहिजे, एवढं माझं प्रामुख्याने म्हणणं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी तशाच पद्धतीचं आमचे अश्विन चोरगे आहेत, त्यांच्या सुद्धा पोस्टवर ज्या पद्धतीने आई, बहीण, म्हणजे बायको यांच्यावर ज्या पद्धतीने हेच लोकांनी कमेंट केलेले आहेत ते दोन मिनिटात त्यांची माहिती सांगतील.
तुम्ही तुम्ही जी कंप्लेंट केली
नमस्कार. मी पण सुधीर भाऊला ज्या पद्धतीने आता ट्रोल करण्यात आलं, मला पण त्याच पद्धतीने वसंत मोरेच्या सांगण्यावरनं खूप आणि खालच्या पातळीवर जाऊन ट्रोल करण्यात आले. आज पक्ष आणि वरिष्ठांच्या सांगण्याच्या बरोबरच्या यांनी आज आम्ही इथं त्या गोष्टी सगळा खुलासा करतो. पण वसंत मोरेंवर या सगळ्या गोष्टीचा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. मी पण आता कमिशनर ऑफिसला कंप्लेंट करून झालेली, आता सिंहगड पोलीस स्टेशनला त्याचा आता गुन्हा नोंदवला जातोय.
अजून पुढे घे, तुझं पुढे घे. ठीक आहे, चल.
अश्विन चोरगे.
तुझे हे दे ना किती
पण त्यांनी काल जी तक्रार रात्री नोंद केली त्यामध्ये नाव आलेलं नाही. आम्ही त्यांना सुद्धा मागणी केली, कमिशनरांना सुद्धा मागणी केलेली की ताबडतोब त्यांना त्या संपूर्ण गोष्टीचा प्लॅनर म्हणून घेतलं पाहिजे आणि हे संपूर्ण त्यांच्या सांगण्यानुसारच होते असे आमच्याकडे मेसेज सुद्धा आहेत. ही जी मुलं चॅटिंग करत असताना त्यांनी सांगितलं की तात्यांना तुम्ही ट्रोल केलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आम्ही तुम्हाला ह्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला त्रास देऊ.
सगळे दोन हजार तेवीस ची कलम आहेत पहिली ती पंच्याहत्तर कंसात एक कंसात I V म्हणजे मे बी फोर असेल. त्याच्यानंतर दुसरं कलम आहे ते एकोणऐंशी आहे. त्याच्यानंतर आहे ते तिसरं तीनशे छप्पन्न कंसात दोन आणि चौथं आहे माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार नुसार सदुसष्ट अ.